महाराष्ट्र आपण बघू शकतो आज बेंद्रा निमित्त ओंड तालुका कराड या ठिकाणी बैल पोळा आणि बेंदूर सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय या ठिकाणी आपण सर्व गावातील बैल आणि या ठिकाणी बघू शकतो आपण बिनविरोधकां हातोडा शेठ त्याचबरोबर जबरदस्त या बाजूला सर्व युवा कार्यकर्ते आहेत संकेत या बाजूला बघूया आता पेन छोटा लाडू, लाडू।